नमस्कार. अर्णवचा मामा राकेशला म्हणतो, राकेश तू जे काही केलंयस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणार. राकेश तुला सोडणार नाही आम्ही सहजासहजी. तू अर्णवच्या बाबतीत जे काही वागलायस ते तुला भोगावंच लागणार. तेव्हा मात्र राकेश बोलतो, हो का, बघा तुम्हाला जमतंय का? तुम्हाला जर का जमत असेल ना तर प्रयत्न करून बघाच. काय आहे ना, काही झालं ना तरी तुमचा तो अर्णव आता जेलमधून बाहेर सुटणारच नाही आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मी त्याला जेलमधून बाहेर सुटूच देणार नाही. तुम्हाला जे प्रयत्न करायचे ते करा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की हा राकेश आता तुम्हाला काही केल्यास सोडत नाही, कारण हा राकेश तुमची वाट लावायला इथे तुमच्या समोर आहे. तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, अरे राकेश तू अजून ओळखलंसच नाहीस आम्हाला, आम्ही काय काय करू शकतो ते. राकेश एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आता तुझे दिवस भरलेत आणि काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच समाप्त, मला या विषयावर अजिबात काही बोलायचं नाही आणि हा विषय जर का वाढवला तर बघा. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, आता सर्व काही समाप्त झालंय, काही करता येते काय बघा. आणि तेवढ्यात अर्णवचा मामा बोलतो, कळेलच तुला. आणि इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ईश्वरी घरी आलेली असते. तेव्हा मात्र नम्रता ईश्वरीचं जाऊन सटासट थोबाड फोडते आणि नम्रता ईश्वरीला बोलते, लाज वाटते मला ईश्वरी, तुझी लाज वाटते. मुळात तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. इशू, अर्णव सरांनी प्रत्येक वेळेला प्रत्येक संकटातून आपल्याला बाहेर काढलंय, पण तू मात्र त्यांच्याशी चुकीचं वागतेस हे लक्षात ठेव आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. इशू, तू स्वतःला सावर, नाहीतर एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतेस. तेव्हा लगेच जय्यू आत्या बोलते, नमू अगं काय बोलतेस तू, म्हणजे तुझा त्या अर्णववरती विश्वास आहे? तेव्हा लगेच नम्रता बोलते, हो माझा त्या अर्णव सरांवरतीच विश्वास आहे, कारण त्याच्यासारखा भला माणूस मी बघितला नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, काय बोलतेस तू ताई, भला माणूस? अगं कोण, तुला कळतंय का ताई तू काय काय बोलतेस ते? ताई अगं जरा विचार कर बोलण्याआधी, खरं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. ताई तू ज्या माणसाला भला माणूस बोलतेस ना त्यांनी आपल्या वडिलांना मारण्याचा प्रयत्न केलाय, त्यांनी आपल्या वडिलांना संपवण्याचा प्रयत्न केलाय.
तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, पुरे, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्या माणसाचा अजिबात माझ्यासमोर उल्लेख करायचा नाही. तेव्हा मात्र तिथे अर्णवचा मामा येतो आणि मोठ्याने बोलतो, ईश्वरी तुझ्यासमोर अर्णवचा कोणीही उल्लेख करणार नाही. एक गोष्ट तू लक्षात ठेवायची ईश्वरी, ज्या अर्णवला तू स्वतःच्या वडिलांच्या ॲक्सिडेंटच्या आरोपाखाली जेलमध्ये टाकलंयस ना, त्याच अर्णवच्या समोर जायला तुला लाज वाटेल. अगं तुला समजतच नाही की तू काय केलंयस ते. ईश्वरी, आमचा अर्णव रागीट असेल पण कुणाच्या जीवावरती उठणारा नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, मामा मला कळतंय तुम्हाला खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच मामा बोलतात, ईश्वरी तू मला मामा अशी हाक मारायची नाहीस, कारण तुझी ती लायकीच नाहीये. ईश्वरी, मला खूप वाटायचं की तू खूपच विचार करणारी मुलगी आहेस, तुला खूप काही समजतं, पण नाही, तुला काहीच समजत नाही ईश्वरी. जर का तुला काही समजलं असतं तर तू अशी वागलीसच नसतीस. आणि ईश्वरी, मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची ईश्वरी, माझ्याशी आता तुझा कोणताच संबंध नाही. आणि राहिला अर्णवचा प्रश्न, तर अर्णवला कसं सोडवायचं हे मी बघेनच, पण आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र अर्णव इकडे खूपच रडवेला झाला असतो. तो म्हणत असतो, मिस इंदोर तू माझ्याशी असं कसं काय वागू शकतेस? मिस इंदोर, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. खरं सांगायचं तर मिस इंदोर, तू हा जो विचार केलायस ना तो चुकीचा विचार केलायस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूप चिडलेली असते आणि ईश्वरी मोठ्याने बोलते, आता बस झालं, आता या गोष्टीचा विचार करण्यासारखं काहीच राहिलं नाही आणि मला तर आता या गोष्टीचा विचार करायचाच नाही. आता तर सगळंच संपलेलं आहे, आता मी कसल्याच गोष्टीचा विचारच करणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, आता पुरे, आता या विषयावर मला बोलण्यासारखं काहीच राहिलं नाही. तेव्हा ईश्वरीला खूपच राग आलेला असतो आणि ईश्वरी मोठ्याने बोलते, मामा तुम्ही माझ्यावरती आरोप करताय, पण तुमच्या भाच्याचे तुम्हाला गुण उधळताना दिसले नाहीत का? तेव्हा लगेच मामा बोलतो, ईश्वरी चुकतेस तू, माझा भाचा कधीच असं वागू शकत नाही याची मला खात्री आहे, तुला नसली तरी. अर्णवने तुझ्यासाठी काय नाही केलं ईश्वरी, पण तू मात्र अर्णवच्या बाबतीत चुकीचाच निर्णय घेतलास. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच वाईट वाटलेलं असतं. ईश्वरी स्वतःशीच बोलत असते, आता सर्वच संपलंय, आता मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, त्रास, काय करावं तेच कळत नाहीये मला.
पण मी शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र तिथे राकेश आलेला असतो आणि राकेश बोलतो, एक एक मिनिट, या घरात येऊन धमक्या द्यायची तुमची हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, तुम्ही मला सांगायची गरज नाही राकेशजी, तुम्ही तुमचं बघा, कारण तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय. आणि तो लगेच सुप्रियाजवळ जातो आणि तिला म्हणतो, ताई ताई तुम्ही तरी असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते प्लीज, आणि ती तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला नम्रता बोलते, मामा माझा अर्णव सरांवरती पूर्ण विश्वास आहे, अर्णव सरांनी असं काही केलेलं नाही, मामा तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळ्यांना सगळ्या गोष्टी नीट समजतील. एकच गोष्ट लक्षात ठेवा मामा, तुम्ही मी तुमच्या सोबत आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र अर्णव इकडे स्वतःशीच म्हणत असतो, मिस इंदोर आज मात्र मी हरलो, मिस इंदोर तू माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस, मिस इंदोर आज मी हरलो म्हणजे हरलोच, आज काही झालं तरीसुद्धा मिस इंदोर मी आता तुला कधीच या गोष्टीसाठी माफ करणार नाही, मी स्वतःला सिद्ध करेनच, पण कधीच तुझ्याशी पुन्हा तसं बोलणार नाही. तुझी इच्छा आहे ना मिस इंदोर की मी तुझ्या आसपास सुद्धा फिरकू नये, तर नाही फिरकणार, पण तू लक्षात ठेव मिस इंदोर, यापुढे तुझा आणि माझा संबंध सुद्धा संपला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवच्या मामाने ईश्वरीची योग्य त्या पद्धतीने कान उघडणी केली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.